नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो आणि राज्यातील लाडक्या बहिणींनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता एकतीस डिसेंबर पर्यंत राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला शंभर टक्के मिळणार त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आपल्या राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये मिळण्याचा मार्ग झाला मोकळा आणि एकतीस तारखेपर्यंत राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला मिळणार त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये. मग असं काय घडलं की ज्याच्यामुळे एकतीस तारखेपर्यंत राज्यातील लाडक्या बहिणीला त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये मिळण्याचा मार्ग झाला मोकळा आणि तुमच्या हक्काचे जे एकवीसशे रुपये आहेत याचं काय झालंय? या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर कृपया सर्व लाडक्या बहिणींनो व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त इतर लाडक्या बहिणींपर्यंत ही आनंदाची वार्ता पोहोचविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. आणि लाडक्या बहिणींनो, तुमच्या या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याच्यामुळे आनंदाची वार्ता तुम्हाला वारंवार मिळत राहील. आणि सबस्क्राईब कसं करायचं तर व्हिडिओच्या या ठिकाणी उजव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या ऑप्शनला टच करा. याच्यामुळे येणारी प्रत्येक आनंदाची वार्ता थेट तुम्हाला मिळत राहील. तर राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची ऐतिहासिक वार्ता की तुमचा लाडका भाऊ तुम्हाला विसरला नाही आणि मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी या ठिकाणी महाघोषणा केली की अधिवेशन संपल्यानंतर राज्यातील पात्र लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये मिळणार. आणि त्यातच भरून पावलं की माझ्या सर्व लाडक्या बहिणींना आता अधिवेशन संपल्यानंतर म्हणजे जवळपास एकतीस तारखेपर्यंत किंवा त्याच्या थोडं अलीकडे अथवा पलीकडे पंधराशे रुपये मिळण्याचा मार्ग झाला मोकळा आणि त्यासाठी लागणाऱ्या निधीची सुद्धा तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे या थापा नाहीत तर शंभर टक्के सत्य वार्ता आहे.
आता फक्त एक प्रश्न राहतो, त्याचं उत्तर देतो की तुमच्या मनात प्रश्न असेल की पंधराशेचं तर कळालं पण एकवीसशेचं काय, तर लक्षात घ्या तुमच्या हक्काचे एकवीसशे रुपये कुठं जाणार नाहीत. फक्त सरकारला याच्यासाठी जे पैसे त्याची व्यवस्था करावी लागणार आहे आणि आर्थिक निधीची तरतूद करावी लागणार आहे. म्हणून सरकार या ठिकाणी येणारं जे मार्च महिन्यातील अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये याची तरतूद करणार आहे आणि एक एप्रिलपासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळण्याचा देखील मार्ग मोकळा होणार आहे. आणि लक्षात घ्या, नोव्हेंबरपर्यंत सरकारनं अगोदरच पेमेंट केलेली ही डिसेंबर महिन्यातली पेमेंट असणार आहे आणि मग आपलं झालं जानेवारीपासून दर महिन्याला पंधराशे मिळण्याचा मार्ग सुरू, एक एप्रिलपासून एकवीसशे रुपये. आता या ठिकाणी तुमच्या प्रश्नांची उत्तर मिळाली ना. आणि लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या लाडका भाऊ असण्याचं तुम्हाला समाधान प्राप्त झालं ना? काय वाटते तुम्हाला याबद्दल? तुम्ही खुश आहात का नाही? जरा बोलत जा बरं, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा संपूर्ण व्हिडिओ माझ्या लाडक्या बहिणीला आवडला असणार, लाईक करा, लाडक्या बहिणींपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, लाडक्या बहिणींना सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, मी उदय लाड अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवांचे आणि लाडक्या बहिणीचे मनापासून खूप खूप आभार.